बाधित शेतकरी व्यंकटराव देसाई यांचे गंगाजी बापू येथील गोदावरी नदी पात्रात 6 जून रोजी उपोषण करणार असल्याची माहिती निवेदनाद्वारे माध्यमांशी बोलताना दिली. जालना नांदेड समृद्धी मार्गात त्यांची जमीन व विहीर पाईपलाईन गेली आहे. त्याचा मोबदला त्यांना मिळाला नसल्याने त्यांनी 1 मे रोजी बांधावर उपोषण केले होते. सदर उपोषण ग्रामीण पाणीपुरवठा उपकार्यकारी अभियंता श्रीमती गोरे उर्फ राऊत मॅडम व जीवन प्राधिकरणचे उपकार्यकारी अभियंता श्रीमती खेडे मॅडम यांनी चालाखीने पत्र देत उपोषण सोडून घेतले व 16 मेला प्रत्यक्ष पंचनामा करण्याचे आश्वासन दिले होते. मात्र 16 मेला त्यांनी जागेवर बसून साधा पंचनामा करून आपल्याकडे काही नाही, सर्वही अधिकार उपविभागीय अधिकारी यांच्याकडे असल्याचे सांगत तिथून बुबारा केला. आपल्यासोबत फसवणूक झाल्याचे अखेर जोपर्यंत मोबदला मिळत नाही तोपर्यंत आपण नदीतून उठणार नाही असा इशारा देत दोन्ही महिला अधिकाऱ्यावर फसवणुकीसह बनवाबनी केल्याप्रकरणी गुन्हे दाखल करावे असा इशाराही देतच आपली मागणी पूर्ण होईपर्यंत आपण उठणार नसल्याचे त्यांनी सांगितले. विशेष बाब म्हणजे त्यांना पोहायला येत नाही. 60 वर्षीय व्यंकटराव देसाई हे विविध आजाराने ग्रासले असून ही बाब माहीत असतानाही उपविभागीय अधिकारी मात्र मूग गिळून गप्प आहेत का आहेत असा सवालिया निशाण उपस्थित केला जात आहे.
उपविभागीय कार्यालयाकडे आलेले आहात.
हो.
काय विषय आहे?
आमचा विषय असा आहे आजचा, म्हणजे समृद्धी महामार्गामध्ये जमीन बाधित झाली आहे माझी, जालना नांदेड. तर त्याच्यामध्ये आमचा सुडावा, आम्ही रहिवासी आहे आणि आलेगाव शिवारामध्ये 205 गटामध्ये माझ्या पत्नीच्या नावे जमीन आहे रोड टच आणि मुलाच्या नावानं पिंपळगाव लेख्यामध्ये 1 हेक्टरच्या वर जमीन विहीर आहे स्वतंत्र 158 गटामध्ये आणि गंगेवरून पाईपलाईन आहे. ती गंगेवरून पाईपलाईन 6 इंची बँकेचं, इंडिया बँकेचं कर्ज काढून पाणी परवाना घेऊन कोटेशन 2009चं पाणी परवाना, फिनलॉस कंपनीचे पाईप असे 1300 छडी आहे. त्याच्यापैकी आमची जी जवळपास समजा 450-500 छड्या त्याच्यामध्ये येतात आणि लहान एक 3 इंची. हे असा माझा प्रश्न 2-3 वर्षापासून आहे. तर हे कुठल्या कारणानं मला SDO साहेब किंवा कुठले अधिकारी समजा पाणी पुरवठ्याचे मी उपोषणाला बसलो होतो, त्याच्यामुळंच सांगू लागलो की मी उपोषणाला बसलो होतो.
उपोषणाला बसले होते ना?
तर त्यांनी मला, मी त्यांना 29/4ला एक पत्र दिलं होतं आणि त्याच्या अगोदरही पत्रव्यवहार मी बऱ्याचदा केले होते. खूप वेळेस पत्र केलेत मी. या 2 वर्षामध्ये 25 पत्र केले असतील. तर त्यांनी मला असं उत्तर दिलं की त्यांनी मला असं उत्तर दिलं की तुम्ही कोर्टात जा, असं करा, दुसरंच करा, तुम्ही चारपट घ्या, तुमचं सगळंच आले, असं म्हणजे उडवाउडीचे उत्तर देऊ लागले. पण मधी मेघनाताईकडे मी भेटलो, त्यांना भेटलो पालकमंत्री नात्यानं, आणि त्या पालकमंत्री झाल्यापासून त्यांनाही भेटलो. तर त्यांनी LDM साहेबाला सांगितलं, LDM साहेबांनी एकदा पत्र काढलं पाणी पुरवठ्याला. आणि म्हणून मी त्या 29ला बसलो होतो काय, 29/4ला मी पत्र दिलं होतं की 2 तारखेला मी बसणार. तर 2 तारखेला मी बसलो होतो, 1 तारखेला उपोषणला. 2 तारखेला पाणी पुरवठ्याचे अधिकारी गोरे मॅडम आणि चंदन मॅडम कोणतरी पाणी याच्या प्राधिकरणाच्या, त्या दोन आल्या शेतावर आणि त्यांनी येऊन एक छोटं मोठं एक तोंडाचं पाणी पुसायचं पत्र दिलं की हे तुम्हाला 16 तारखेलापर्यंत तुम्ही आम्हाला शेतचे पुरावे द्या आणि पुरावे देण्यासाठी तुम्हाला 16ला आम्ही तुमचं जाय मोक्यावर येऊन सगळ्या नोंदी घेऊ आणि आम्हाला कलेक्टरचं पत्र आहे, डेप्टी कलेक्टरचं, असं म्हणून मला त्यांनी उपोषण सोडलं. आणि मी त्या 13 तारखेला त्यांना पाणी परवान्याचं दोन माझ्या मुलाच्या नावे, बंधूच्या नावे, माझ्या भावाच्या नावे, मी बँकेचं कर्ज काढलेले, पावत्या पूर्ण भरलेल्या, आतापर्यंत पानपट्ट्या भरलेल्या, आणि त्याच्यामध्ये मी शैक्षणिक कर भरलेले आणि माझ्या पूर्ण समजा त्या पाईपलाईन फिनलॉस कंपनीच्या आहे त्याचे पाणी परवाना, हे सगळं गंगा गोदावरीचं हे सगळे पुरावे मी दिले. आणि 16 तारखेला ते आले आणि आल्यानंतर त्यांनी खोटा पंचनामा केला, असा पंचनामा केला, साध्या कागदावर लिहून घेतला, आम्हाला अधिकार नाही म्हणले. इकून तिकून बोलून समजा तोंडाला पाणी फुसायचं गेलं, ते कलेक्टरलाच बोला म्हणले, आमच्याकडे अधिकार नाही. अशा पद्धतीने त्यांनी मला केलं, म्हणून माझा एक महिन्याचा वेळ वाया गेला. त्याच्यानंतर मी डेप्टी कलेक्टरला जाऊन भेटलो गंगाखेडला 2-3 दिवसातच. तर ते म्हणले त्यांचा रिपोर्ट येऊ द्या 25 तारखेला, रिपोर्ट आल्यानंतर आम्ही तुम्हाला बोलू द्या. तर रिपोर्ट 25लाच गेला आहे कलेक्टर साहेबाला, तरी ते म्हणतात नाही मिळाला रिपोर्ट मला. मला सांगा, ऑनलाईनमध्ये रिपोर्ट मिळत नाहीत का? आज अर्ज केला तर 10 मिनिटात कळते. आणि अधिकारी हे जिल्ह्याचे एवढे मोठे जिम्मेदार अधिकारी आणि मला चलवाचलवी करतात, म्हणतात प्राधिकरणाला जा, तिथून जिल्हा परिषदला, जिल्हा परिषदून गंगाखेडला जा. मला सांगा, मी शेतकरी माणूस आहे, सुड्यावरून गंगाखेड, गंगाखेडून परभणी, परभणीहून सगळीकडे. म्हणून मी आज याच्यासाठी इथं पूर्णला DSP, police अधिकारी, उपविभाग अधिकारी आणि SP साहेब आणि कलेक्टर आणि DSP, सगळे पाणी पुरवठा सगळ्या अधिकाऱ्याला मी आज सांगायला आलतो की माझ्या जीवाचं बरं वाईट झालं, काही झालं तर माझी जिम्मेदारी, मी शेतकरी आहे, माझी उपजीविका शेती आहे, माझी फार परेशानी यांनी आणली. माझ्या राहिलेल्या वस्तू त्या मागच्या पंचनाम्यात ह्या लोकांनी घेतलेल्या नाहीत, बऱ्याचदा मी अर्ज करून घेतले नाहीत. म्हणून मी आज अर्ज दिला की 6 तारखेला मी उपोषणला बसणार आहे आणि उपोषणला बसणार मी गंगेमध्ये, पात्रामध्ये, गंगाजी बापू, गंगाजी बापू हे पात्र आहे माझं बसण्याचं. आणि या ठिकाणी माझी मागणी होईपर्यंत मी काय त्या ठिकाणी उठणार नाही. गंगेला पाणी हो, मगरचा हो, काय माशाचा हो, चिलटचा हो, पण मी कुठली मै आता मी सोडणार नाही, कारण माझं सत्य हे सगळं. आणि मला खोटे पत्र देऊन LDM साहेबांना इकडं तिकडं देतो, तिकडं देतो, मॅडमला बोलल्या तर मग दुसरंच बोलले की पाणी पुरवठ्यात त्याचा अहवाल येऊ द्या. ते अहवाल म्हणजे खोटा अहवाल आहे, म्हणजे जाग्यावर बसून शिने घेतलेला आणि कुठलाही नाही. त्या चंदन मॅडम आणि पाणी पुरवठ्याच्या त्या गोरे मॅडम ह्या दोघी आल्या आणि दोघी बोलून माझं उपोषण सोडिलं. माझा एक महिन्याचा 15 दिवसात वेळ वाढून घेतला. माझी शेतकऱ्याची थट्टा करायली ती प्रशासन. मला इतका अन्याय आहे परभणी जिल्ह्यामध्ये तुम्हाला सांगायचं आहे तर मी म्हणतो महाराष्ट्रामध्ये सुद्धा किती अन्याय असेल रोडमध्ये जाणाऱ्या जमिनीवाल्याचा, आणि बाकी आमच्या पूर्ण शहरामध्ये पूर्ण तालुक्यामध्ये किती लोकांच्या पाईपलाईन राहिल्यात, विहिरी राहिल्यात. माझी तशी विहीर राहिली तशाच पाईपलाईन राहिल्यात. सगळ्या शेतकऱ्यांना अन्याय जाणून ती फोडून टाकलं. माझे 500 झाडं मोसंबीचे आज वाढलेत. माझे 500 झाडं आज राख रांगोळी झाली त्याची. माझं आर्थिक नुकसान चेक करून टाकलं यांनी. म्हणून मी आज DSP office सगळं SP office कलेक्टरला मी एक निवेदन दिलं आहे, माझ्या मुलानं दिलं आहे जगदीश देसाईनं, माझ्या पत्नीनं दिलं आहे चंद्रकलानं, की आम्ही उद्याच्याला कुटुंबासह काही तुम्ही जर वावरात आले, काही माझ्या वावरात बांधकाम केलं, खणकाम केलं, काही जर झालं तर आम्ही कुटुंबासह समजा आम्ही आत्महत्या केल्याशिवाय मागं पुढे बघणार नाही. त्याच्या पुढे तुम्ही आमच्यावर येळच अशी आणली की आम्हाला हे तुम्ही टिंगल बांधली. तुमचं ऑफिसमध्ये एसीमध्ये बसून तुम्ही कामं करता, आम्ही उन्हामध्ये हिंडून समजा उन्हाळ्यामध्ये भर उन्हाळ्यात आज 40 ते 45 टेम्परेचर असताना मला 5 बाऱ्या DSP ऑफिसला जा, परभणीला जा, कलेक्टर ऑफिसला जा, मॅडमकडे जा, पालकमंत्र्याला भेटा, पाणी पुरवठ्याला भेटा, पूर्णला भेटा, परभणीला भेटा. ही इतकी शेतकऱ्याची थट्टा म्हणजे का बांधली? हे रोड करायला तुम्ही, तुम्हाला काय वाटायला पाहिजे की 16 लाख रुपयामध्ये एक पूर्णेमध्ये माझ्या गावात चुड्यामध्ये फलाट मिळत नाही साहेब. आज 1 कोटी रुपये जमिनीची किंमत झाली आणि आज तुम्ही मला 16 लाख रुपये, 10 लाख रुपये, 12 लाख रुपये घ्या म्हणता, कोर्टात जा म्हणतात, ऑफिसमध्ये गेलं की ज्योतियापूर बोलालेत, एखाद्याचे दलाल झालेत बघ.
बरं, 6 तारखेला तुम्ही गंगाजी बापू या ठिकाणी,
ऑफिसमध्ये गेलं की म्हणतात. गंगाजी बापू या ठिकाणी मी पाण्यामध्ये सेंटरमध्ये बसणार आहे साहेब. टोकरा मिळेल नाही तर ते काय मिळेल, जे काय मला ते पाण्यावर तरंगणारी वस्तू असते त्याच्यावर मी बसणार मधामध्ये त्या ठिकाणी. आणि त्या ठिकाणी माझं मागणी नाही झाली तर मी उठणार नाही त्या ठिकाणी, असं माझी आहे. काय म्हणतं?